नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना आंतरराष्ट्रीय मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आई झालेल्या किंवा आई होऊ पाहणाऱ्या त्या प्रत्येकीला मातृदिनाच्या शुभेच्छा देताना आज मला मनापासून आनंद होतोय. आज आपण मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथे आलो आहोत. या ठिकाणी प्रार्थना फाउंडेशनकडून चालवल्या जाणाऱ्या एका वृद्धाश्रमाला आज आपण भेट देतोय. या ठिकाणी अनेक आजी आजोबा आहेत, त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्यामध्ये गंगा गजभरे या आजींशी आज आपण बातचीत करतोय. लग्नाला काही वर्ष झाली आणि तब्बल 9 वर्षांनी त्यांना मूल झालं आणि त्यांच्या भावाने हौसेने मुलाचं नाव विजय ठेवलं आणि आज हा विजय असताना देखील आजींना या मोरवंचीच्या वृद्धाश्रमात का राहावं लागतं याविषयी आज त्या आपल्याशी बातचीत करणार आहेत, सांगणार आहेत त्यांची काय आहे यामागची कहाणी आणि त्या इथे कशा आल्या.
गंगा पांडुरंग गजभरे, माझं गाव रातंजन. मी खूप त्रासातनं मला एक तरी 9 वर्षी मुलं बाळच नव्हतं. सासू सासऱ्यांनी नंदांनी खूप त्रास दिला, पण तेवढ्यातनं सुद्धा योगायोगानं समर्थाच्या कृपेनं माझं चांगलं झालं. एका पाठी एक दोन पोरं झाली. हौसनं बहिणीचा विजय झाला म्हणून भावानं विजय नाव ठेवलं.
प्राचीन काळापासूनच मातृसेवा ही श्रेष्ठ मानलेली आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये लोकांना वृद्ध झालेले आईवडील नकोसे वाटतात. घरामध्ये वादविवाद नकोत म्हणून सरळ वृद्धाश्रमामध्ये आईवडिलांना आणून ठेवलं जातं. आज आपण गंगा गजभरे यांची जी कहाणी आहे ती अशाच प्रकारची आहे. आज आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत त्या या ठिकाणी कशा आल्या, कुटुंबामध्ये काय वातावरण होतं, त्यांना इथं काय यावंसं वाटलं आणि एकूणच त्यांचा इथवरचा प्रवास नक्की कसा होता. सुरुवातीच्या काळामध्ये त्या सांगतात की संसारामध्ये त्यांना बरेच हालापेष्टा ज्या आहेत त्या सहन कराव्या लागल्या. त्यानंतर तब्बल 9 वर्षांनी त्यांना मूल झालं. मुलाचं नाव त्यांनी विजय ठेवलं, परंतु विजयच्या जन्मानंतर जो सुरू झालेला प्रवास आहे तो कशा पद्धतीनं आहे आणि त्या मुलाचं लग्न झाल्यानंतर घरामध्ये जे वातावरण होतं त्याबद्दल देखील त्या आपल्याशी बातचीत करणार आहेत. तर आज आपण त्यांच्याशी एकूणच या सगळ्या प्रकारावर सविस्तर बातचीत करतोय.
धाकल्याचं नाव अजय ठेवलं. पुन्हा कसं तर शाळा शिकली, आपलं ही झालं, बारकं काय शिकलं नाही, मोठं शाळा शिकले चांगलं. पण लग्न एवढं झालं की पोरं मस्त माझी गुण यायची. माझ्या पोरासनी सुपारी खायची व्यसन नाही, दारू प्यायची व्यसन नाही, डाव खेळाचं व्यसन नाही. फक्त दोन बैल शेती करायची येडायची. पण सुनाचं माझं जमलं नाही. सुनाच्या पायात इतका त्याग झाला. एक दिवशी हिरीत पडून गेले, पडायला गेले. एक दिवशी डोक्यात फार आणून घेतली. एक दिवशी हो काही तर पिटून घेतले हे सगळं. मग शेवटी तरी बी पुन्हा तिचं माझा वाद झाल्यावर म्हणजे एकदा पिटून घेतलं, अजून एकदा पिटून घे जा की.
मग ती घर रागा रागा सोडलं. मग 4 दिवस काय नातीच्या घरी राहिले, एक 2-2.5 महिने भावाच्या घरी राहिले. मग तिथं काय बरंच वाटेना. बरं वाटेना म्हणल्यावर मग अशीच एक मैत्रीण होती, तिच्या पोराला बोलायला लागलं. तिनं आणि मी बोलायला लागला. जे 8 वाजता जी बसला ती झोपेत बसला. मग ती पोरगा आल्यावर मग तिने सांगितलं, अरे गणू, ताई अशी त्रास व्हायला आहे, ताई अशी म्हणते तशी. त्यानं लगेच ह्यांना फोन लावला, सरांना फोन लावला. तेच माझा फोटो बी काढून दिला, मला सगळं हे केलं. मला दुसऱ्या दिवशी आणून सोडलं. ज्या दिवशी आश्रममध्ये आणून सोडलं, मी रडा लागले. आजी रडू नका, मी हाय की तिसरा मुलगा. म्हणजे पाठीवर थाप टाकली की मला माझ्या 2 पोरं सुद्धा वाघाच्या पुढे फिकायची बघ. मला माझ्या पोरांची सुद्धा देणं होत नाही. आता 3 वर्ष आहे, एक दिवशी माझे पोरं स्वप्नात सुद्धा, पण सर 15 दिवस तरीला गेलं तर मला दुसऱ्या दिवशी स्वप्नात आलं, आजी लक्ष राखा. बास मला एवढे समाधान आहे. ह्या तिसऱ्या वाघाला माझ्या कुठंही परमेश्वरानं समर्थानं यश द्यावं आणि असंच जन्मून जन्मी माझ्या बाळाची कीर्ती वाढावी, मला एवढी समाधान आहे बघा.
आंतरराष्ट्रीय मातृदिनानिमित्त आज आपण गंगा गजबरे या आजींशी सविस्तर बातचीत केली, जाणून घेतलं त्या इथे कशा आल्या आणि त्यांना इथे येण्याचा प्रसंग का आला. तर एकूणच आपण पाहू शकतो की आजकाल जी नवीन पिढी आहे त्यांना आई वडील देखील नकोसे झालेले आहेत.